नमस्कार लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin योजनेअंतर्गत ई kyc प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. तर सर्व पात्र महिलांना ही ई kyc प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तरच तुमचा जो काही हप्ता आहे तो सुरू राहणार आहे, नाहीतर तुमचा जो काही हप्ता आहे तो बंद होणार आहे. तर ही kyc प्रक्रिया पूर्ण दरवर्षी करायची आहे. बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तर आता उर्वरित ज्या काही महिला ई kyc करायच्या बाकी आहे तर त्यांनी ई kyc प्रक्रिया कशी पूर्ण करायची आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर Ladki Bahin Yojana eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in या वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. तर इथे आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर यानंतर तुम्हाला ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं हे पेज ओपन होईल. तर येथे तुम्ही बघू शकता लाभार्थी आधार क्रमांक. तर ज्या लाडक्या बहिणीची ई kyc प्रक्रिया पूर्ण करायची आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक येथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे दिलेला कॅप्चा येथे भरून घ्यायचा आहे. यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती मी संमत आहे हे क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी पाठवला गेलेला आहे. तर आता तुम्हाला तो ओ टी पी येथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर येथे तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम हा येऊ शकतो, एरर हा तुम्हाला येऊ शकतो. तर काही वेळाने तुम्ही पुन्हा प्रयत्न येथे करू शकता. तर आता तुम्हाला यानंतर वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक येथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर इथे दिलेला कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित येथे भरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला मी संमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता भरपूर महिला म्हणतील आम्हाला पती नाही आहे किंवा आम्हाला वडील नाही आहे किंवा दोन्ही नाही आहे. तर यासंबंधी अजूनपर्यंत काहीही अपडेट या पोर्टलवरती आलेली नाही. जर यामध्ये काही बदल करण्यात आले तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते कळवण्यात येईल. तर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला ओ टी पी पाठवला गेलेला आहे. तर तो ओ टी पी येथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला एरर हा येऊ शकतो. तर ही प्रक्रिया रात्रीची पूर्ण करा. तर आता तुम्ही येथे बघू शकता वडिलांचं किंवा पतीचं नाव हे ऑटोमॅटिकली येथे बघायला मिळेल. तर हे नाव व्यवस्थित आहे की नाही तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. यानंतर पहिला पॉइंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर येथे भरपूर जण कन्फ्यूज होतात. तर येथे पहिला पर्याय हा होय निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग येथे विचारण्यात आलेला आहे. तर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग येथे निवडून घ्यायचा आहे. यानंतर दुसऱ्या नंबरचा पर्याय येथे दिलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे.
तर येथे सुद्धा आपल्याला होय निवडायचं आहे. यानंतर आपल्याला डिक्लरेशन हे ॲक्सेप्ट करायचे आहे, म्हणजे सहमती ही आपल्याला द्यायची आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, उपरोक्त अ क्र एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तर तुम्ही इथे बघू शकता, तुमची ई kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशा प्रकारचा पॉपअप मेसेज तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणीने आपली ई kyc प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तर आता ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत किंवा दोन्ही नाही आहेत, त्यासाठी पोर्टलवरती अजूनपर्यंत काही अपडेट आलेले नाही. जर काही ऑप्शन आले, ई kyc प्रक्रिया ही बदलली, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते कळवण्यात येईल. तर लाडक्या बहीण योजनेची ई kyc कशी करायची, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. धन्यवाद.